नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे गुळाचा कोरा चहा. सर्वप्रथम पातेलं ठेवलेलं आहे. दोन कप पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार गूळ घ्यायचं आहे, फोडून घेतलेला आहे. छोटा अर्धा चमचा चहा पावडर घ्यायचा आहे. चहा पावडर जास्त घालायचं नाही. दोन ते तीन मिनिट बारीक गॅस ठेवून उकळून घ्यायचं आहे. चहा आता व्यवस्थित उकळलेला आहे, गूळ वितळलेला आहे. हे चहा आता गाळून घेऊया. गुळाचा कोरा चहाची recipe कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट recipe पाहण्यासाठी माझ्या jayashri's marathi recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.